की ही वेळ कधी कुणावर येणार आहे ही सांगता येणार नाही. आज गणेश्वर आली, उद्या तुमच्या माझ्या घरावर येऊ शकते. आज आपण जर संघटित नाही झालो तर उद्या कोणी कुणासाठी रस्त्यावर येणार नाही. त्याच्यासाठी उद्या लाखोच्या संख्येने ऊसतोड मजुराने भाऊसाहेब बिराजदार कारखान्यावर येणे आणि जोपर्यंत हे तिन्ही लेकरांच्या नावावर दहा दहा लाख रुपयाचं एफ डी होत नाही तोपर्यंत कारखान्याचं चाक सुद्धा हलवू देणार नाहीत आम्ही. ही संघटनेच्या माध्यमातून मी कारखान्याला आवाहन करतो.
हे विस्थापित कुटुंब त्यांना उभा केलं पाहिजे असं माझं मत आहे. म्हणून मी त्यांच्या ज्या छोट्या तीन मुलीत यांना मी दत्तक घेतलेलं आहे. त्यांचं पूर्ण शिक्षण होईपर्यंत शिक्षणाची जबाबदारी, लग्न होईपर्यंत शिक्षणाची जबाबदारी, कपडा लत्ता आणि त्यांना जे आवश्यक लागणाऱ्या सुविधा मी माझ्यामार्फत लग्न होईपर्यंत पुरवणार आहे आणि त्यांना मी एक मदतीचा थोडक्यात थोडाफार हात देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
नमस्कार, आता आपण डोंगरेची वाडीमध्ये आहोत. डोंगरेची वाडी येथील गणेश डोंगरे यांचा अपघाती मृत्यू झाला. कारखान्यावर वाहन अंगावर पडून त्यांचा मृत्यू झालेला आहे. त्याचे तीन लहान लेकरं, वृद्ध आईवडील आणि पत्नी आज अनाथ झालेले आहेत. अत्यंत दुःखदायी ही घटना घडलेली आहे. संपूर्ण बीड जिल्हाच नाही तर महाराष्ट्रामधील जे काही मंडळी आहेत त्यांच्याकडून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे आणि अशा एका निराधार कुटुंबाला मदत करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी धावलेला आहे. कारण लहान लहान मुली, त्यांचं संगोपन, त्यांचं शिक्षण या सर्व गोष्टीचा जर विचार केला तर त्यांना मदतीची गरज आहे आणि या सर्व घडामोडीमध्ये मदतीचे आव्हान या भागातील लोकांनी केलं होतं. आज या ठिकाणी चौसाळा मतदारसंघाचे आमदार, माजी आमदार केशवदादा आंधळे आहेत आणि ऊसतोड कामगार संघटनेचे नेते कृष्णा तिडके या ठिकाणी आलेले आहेत. प्राचार्य सोमनाथराव बडे सर या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी आत्ताच पीडित जे काही कुटुंब आहे त्यांना मदत केलेली आणि काही आश्वासन दिलेले आहेत, काही मदत मिळवून देण्याची सुद्धा भावना व्यक्त केलेली. दादा, आपण या कुटुंबासाठी इथं येऊन त्यांचं सांत्वन केलेलं आहे, त्यांची काय परिस्थिती, कशा पद्धतीने मदत करणार?
गेल्या दोन तारखेला त्यांचं कारखान्यावर अपघाती निधन झालं. ऊसाची ट्रॉली त्यांच्या अंगावर पडून गणेश नामदेव डोंगरे हा तरुण ऊसतोड कामगार यांचा मृत्यू झाला आणि त्यांच्या अंत्यविधीसाठी तीन तारखेला मी स्वतः या ठिकाणी उपस्थित होतो. त्यांच्या पाठीमागं तीन मुली, वयोवृद्ध आईवडील आहेत आणि पत्नी आहे. आज हे कुटुंब उघड्यावर पडलेलं आहे, त्यांना मदतीची गरज आहे आणि म्हणून हे विस्थापित कुटुंब त्यांना उभा केलं पाहिजे असं माझं मत आहे. म्हणून मी त्यांच्या ज्या छोट्या तीन मुलीत यांना मी दत्तक घेतलेलं आहे. त्यांचं पूर्ण शिक्षण होईपर्यंत शिक्षणाची जबाबदारी, लग्न होईपर्यंत शिक्षणाची जबाबदारी, कपडा लत्ता आणि त्यांना जे आवश्यक लागणाऱ्या सुविधा मी माझ्यामार्फत लग्न होईपर्यंत पुरवणार आहे आणि त्यांना मी एक मदतीचा थोडक्यात थोडाफार हात देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. अशाच प्रकारची मदत आज आपल्या नेत्या पर्यावरण मंत्री व पशुसंवर्धन मंत्री लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांनीसुद्धा आज या ठिकाणी मदत दिलेली आहे. कृष्णा तिडके ही त्यांची मदत ऊसतोड कामगार नेते त्यांची मदत घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. आमच्या सर्व समक्ष त्यांच्या पत्नी अश्विनीताई त्यांना ही मदत आज सुपूर्द करण्यात आलेली आहे. आणखी जी शासनाकडून मदत मिळता येईल त्यासाठी ताई सातत्यानं प्रयत्न करणार आहेत. कारखान्याकडून ही मदत ताईच्या माध्यमातून मिळणार आहे. ज्या ज्या शासनाच्या योजना आहेत त्या सर्व योजनाचा लाभ या कुटुंबाला व्हावं आणि हे घर उभं राहावं, यांना आधार मिळावा अशा प्रकारची भावना ताईने या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आणि आज राज्यभरातून मदतीचा ओघ या कुटुंबाला काही प्रमाणात येऊ लागलेला आहे.
दादा
माझं हे कुटुंब उघड्यावर पडलेलं आहे, त्यांना घर राहायला नाही, पत्र्याच्या शेडमध्ये राहतात. याची जाणीव या भागातील सर्व मंडळींनी घेतलेली आहे. विशेषतः वडवणी तालुक्याच्या पत्रकारांनी ही या घराच्या संदर्भात भूमिका या ठिकाणी मांडलेली की आपण त्यांना घर बांधून दिलं पाहिजे आणि त्या माध्यमातून आज वडवणीचे पत्रकार आणि व्यापारी बंधूंनी वडवणी शहरात प्रभात फेरी काढून एक फार मोठ्या प्रमाणात निधी जमा केलेला आहे आणि त्यांचं घर कशा पद्धतीनं उभं करता येईल, बांधता येईल अशा प्रकारची भूमिका पत्रकार मंडळी, व्यापारी मंडळींनी घेतली आहे. लवकरच त्यांच्या माध्यमातून घर पूर्ण होईल असं मी अपेक्षा बाळगतो.
धन्यवाद.
सर्वप्रथम मी सांगतो की हा जी दुःखाचा डोंगर गणेश डोंगरे यांच्या परि कुटुंबावर परिवर्तन आला आहे, असा कुठल्याही ऊसतोड मजुराचे जीवन आहे. ऊसतोड मजुराची परिस्थिती शी म्हणजे जीवन आपण मानव जीवनात आलो, जीवन काहीतरी करून जगायचं आहे म्हणून ही शेवटची स्टेप आहे ऊसतोड मजूर. म्हणजे एक जीवन जगायचा शेवटचा पर्याय म्हणून हे ऊसतोडणीसाठी जाण्याचं ऊसतोड मजुराचं हे आहे. सर्वप्रथम ताई साहेबांनी दोन तारखेपासून कंटिन्यू फॉलोअप घेतात. तिथं लातूरमध्ये डॉक्टरांना बोलल्या, अश्विनींच्या वडिलांना बोलल्या, गणेशच्या सासऱ्यांना कंटिन्यू ताई संपर्कात होते आजपर्यंत. ताई साहेबांनी आज त्यांच्या जी मनात भावना होती की ते कंटिन्यू गणेशचे ऑनलाईन व्हिडिओ हे ते बघितल्यामुळे ताईसाहेबसुद्धा गणेशचे एक थोडक्या ह्याच्यामध्ये की त्यांना एक आश लागली तर आपला ऊसतोड मजूर एवढं संघर्षाचं जीवन असून सुद्धा तो आनंदामध्ये म्हणजे माझं आहे हे काम देवासमान मानून जगतो, हे काम करतो, ही ताईसाहेबाची बघण्याची त्याच्याकडे भावना होती. आणि एक ऊसतोड मजुराचं मातृत्व नेतृत्व म्हणून ताईसाहेबांना आज त्यांना आर्थिक मदत इथं पाठवली. आणि इथून पुढची स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडेसाहेब ऊसतोड महामंडळाची मदत असेल, लोकनेते गोपीनाथराव मुंडे किसान अपघाती विम्याची मदत असन, या कुठल्याही प्रत्येक ह्याला मी क्षणोक्षणी त्यांच्यासोबत उभा आहे म्हणल्या. जेवढ्या काय शासनाच्या जास्तीत जास्त मदत मिळवून देता येते जेवढ्या असतील तेवढ्या तेवढ्या मी मिळवून देण्यासाठी कटिबद्ध आहे. मी मुख्यमंत्र्याशी बोलून, ज्या मंत्री समाज कल्याण मंत्री जे आहेत यांच्यासोबत त्यांच्यासोबत बोलून म्हणल्या आणि तात्काळ फास्टॅगमध्ये बाकीच्या जर वेळ लागत असला तरी मी पंधरा ते वीस दिवसामध्ये फाईल जमा केल्यापासून मुरी त्यांना मदत मिळून शंभर टक्के देईन अशी त्यांनी शब्द दिलेला आहे.
साहेब, आता तुम्ही कामगाराचं नेतृत्व करता, या ऊसतोड कामगाराच्या जीवावर अनेक राज्यकर्ते रा
शंभर टक्के ह्याच्या आधी पण आवाज उठवलेला आहे. कंटिन्यू कम कंपल्सरी आम्ही साखर संघाच्या प्रत्येक बैठकीला दादा आमचे ज्येष्ठ नेते म्हणून आमच्यासोबत असतात, ताईसाहेब असतात. प्रत्येक संपामध्ये आम्ही पहिला मुद्दा मानतो की आमच्या ऊसतोड मजुराचा विमा हा घरी येऊन निघण्याच्या आधी चार दिवसाआधी उतारलाच पाहिजे. काही कारखानदार लालचे पोटी शे काय कारखानेदार विमा जे उतारतात तुम्ही म्हणला तो ते काही त्यांच्या खिशातून पैसे टाकीत नाहीत. हे प्रति दोन टक्के प्रमाण आमचा मजुराचे पैसे कपात करून आणि दोन टक्के कारखान्यात टाकून असे चार टक्क्यामध्ये हा विमा उताराची याची प्रोसिजर आहे. म्हणजे काही कारखानदार लालच्या पोटी चला कुठं काम करायचं काय झालं तर देऊ दहा पाच दहा वीस हजार पाच पन्नास हजार अशा अशा पोटी ही विमा उतारण्याचा टाळीत आहेत. ते भाऊसाहेब बिराजदार कारखान्याने एकाही मी फोन केला दोन तारखेला, त्यांनी एकाही मजुराचा विमा उतारलेला नाही. त्याच्यामुळं हा कारखाना सगळ्यात मोठा गणेशच्या मूर्तीला हा आरोपी म्हणून कारखाना सिद्ध करण्याच्या लायकीचा कारखाना आहे.
भाऊसाहेब बिराजदार कारखान्यांनी त्या ठिकाणी कोण
की या कारखान्यासंदर्भात ताईसाहेबांना तेच बोलणं, प्रत्येक कारखान्याला कारखान्याचा तुम्ही सुरुवात करताना पायाखान्यापासून कारखान्याचा ज्यावेळेस परमिशन देतात त्या परमिशनमध्ये कारखाना दिला असतं. कारखान्याकडे एक ॲम्ब्युलन्स, एक उंच शिक्षित तज्ज्ञ M B B S M D लेवलचा एक डॉक्टर, छोटा मोठा कारखान्याचा तात्काळ तिथं इलाज करण्यापुरता एक छोटा दवाखाना असं कंपल्सरी कारखान्याला असतं. त्याच्यामध्ये कारखान्यातला मजूर असो, ऊसतोड मजूर असो, वाहतूकदार असो, चालक ड्रायव्हर असो, कुठल्याचाही काही अपघात झाला तर तात्काळ ॲम्ब्युलन्स देणं की त्या मजुराच्या तिथंच कारखान्यावर स्पॉटवर जिथं झालं त्या स्पॉटवर इलाज चालू करणं ही प्रत्येक कारखान्याची जिम्मेदारी असते. पण काही कारखानदार असं काहीतरी थोडे मूर्खाचं लक्षण असल्यासारखं करून हे थोडं दुर्लक्ष करतात मजुराकडं, मजुराला थोडं नीच समजतात, ते खालच्या दर्जात समजतात. की भाऊसाहेब बिराजदार कारखान्यामध्ये दाखवून देऊ आम्ही काय आहेत ती.
बिराजदार
ते कारखानदार सध्या मगरुरी कारखानदार माणसाला त्याला हे ऊसतोड मजूर काय आहे ह्याची त्याला जाणीवच नाही. की त्याला आम्ही उद्या तिथं गेल्याच्यानंतर आम्ही शंभर टक्के ठरले, दादा असतील सगळ्याच्या ताईसाहेबांच्या आशीर्वादाखाली, दादांच्या आशीर्वादाखाली आम्ही उद्या तिथं सकाळी इथून नऊ वाजता जाणार आहेत.
को किती लोक जाणार, काय आहे तिथं?
महाराष्ट्रातून जेवढे जेवढे जास्तीत जास्त जे गणेशचे फॉलोअर असतील, ऊसतोड मजूर असतील, आणि माझं सर्व ऊसतोड मजूर एकच आव्हान आहे की ही वेळ कधी कुणावर येणार आहे ही सांगता येणार नाही. आज गणेश्वर आली उद्या तुमच्या माझ्या घरावर येऊ शकते. आज आपण जर संघटित नाही झालो तर उद्या कोणी कुणासाठी रस्त्यावर येणार नाही. त्याच्यासाठी उद्या लाखोच्या संख्येने ऊसतोड मजुराने भाऊसाहेब बिराजदार कारखाने येणे आणि जोपर्यंत हे तिन्ही लेकरांच्या नावावर दहा दहा लाख रुपयाचं एफ डी होत नाही तोपर्यंत कारखान्याचं चाकसुद्धा हलवू देणार नाहीत आम्ही. ही संघटनेच्या माध्यमातून मी कारखान्याला आवाहन करतो. त्यांना आपण कारखान्याने मी कॉल केला होता, त्यांनी दोन दिवसाचा वेळ मागितला, आपण त्यांना सहा दिवसाचा वेळ दिला आहे. आता ही मर्यादा आमची संपली वाट पाहण्याची, जेणेकरून हे लेकरं आज एकदम म्हणजे आज बोलण्याची म्हणजे वाईट परिस्थिती. ताईसाहेबसुद्धा आज भावनिक बोलल्या, मी सुद्धा सांगतो की म्हणजे इतके नीच पातळीवर कारखान्यात जाऊ नये आमची एवढी विनंती.
एक
अनिल देशमुख म्हणून आहेत, अनिल देशमुख पाटील साहेब, त्यांना मी बोललो, मी त्यांना पण सांगितलं आहे की त्यांनी आम्हाला दोन दिवसाचा वेळ दिला होता. मी त्यांना सांगितलं दोन दिवसात जर तुम्ही नाही केलं, दोन दिवसात चार दिवस घ्या, आम्ही सहा दिवस थांबलो, तुम्ही नाही केलं तर आम्ही शंभर टक्के तिथं कारखाना हे बंद करू, हे त्यांना मी आधीच कळवलेलं आहे.
निष्काळजीपणामुळे झाला. जर टोल पाहिले आपण सगळ्या देशामध्ये तर प्रत्येक टोलवर आत्ताच कृष्णाजींनी सांगितल्याप्रमाणे की एक ॲम्ब्युलन्स असते, तिथे एक जी सी बी असते आणि तिथे एक मेडिकलचं पथक असतं. आणि हे तर कारखान्यावर हजारो मजूर आहेत ना, कधी काय घटना होईल एमर्जन्सीमध्ये, आणि तिथं एक डॉक्टर नसावा, तिथं जी सी बी नसावी, तिथं ॲम्ब्युलन्स नसावं, तिथं कारखान्याचं वाहन नसावं त्या पेशंटला नेण्यासाठी. म्हणजे इतकी दुर्दैवी घटना होऊनसुद्धा कर्मचारी पाहतात परंतु हात लावित नाहीत. हे कुठला कारखाना आहे? महाराष्ट्रातला पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो आपण, आणि तो इतक्या राक्षसी वृत्तीनं जर हे कर्मचारी वागत असतील तर किती भयावह परिस्थिती, अत्यंत वाईट. शासनाने आपले जे शासनाचे प्रमुख आहेत आदरणीय फडणवीस साहेब यांनी पाच लाख मदत केली परवा जाहीर. आत्ताच कामगाराचे नेते कृष्णाजी तिडके हे ताईच्या माध्यमातून त्यांच्याकडून जी पाठवलेली मदत होती ताईनं, तीसुद्धा मदत त्यांनी दिलेली आहे. बऱ्याच लोकांना आपापल्या कुवतीप्रमाणे जसं जमल तसं त्या प्रमाणात येऊन भेट घेऊन मदत करतातच. आत्ताच तहसीलदार साहेबाला सुद्धा बोललो, शासकीय मदत अजून नाही, सहा दिवस झाले. आम्ही तहसीलदार साहेबाला बोललो, ते म्हणले पंचनामा आला नाही, ते पोलीस पंचनामाच नाही, मेडिकलचं त्यांचं पी एम रिपोर्टच नाही. म्हणजे ही अमेरिकेत दोन मिनटात घडलेली घटना भारतामध्ये पेपरसह येते आणि प्रशासन करतं काय? आपल्या मराठवाड्यातलीच घटना आहे ना, आणि ह्यांना अजून पेपर उपलब्ध नाहीत. परवा आमदार साहेब इथं येऊन गेले, त्यांनी सा सूचना केली की अरे ते लवकर द्या ना मदत, तरी अजून मदत नाही. म्हणजे किती जसं कारखान्याची पद्धत तसंच आपलं तालुका प्रशासन चालायला असं म्हणावं लागेल. म्हणजे तिथल्या कर्मचाऱ्यात खाजगीमधल्या आणि सरकारी कर्मचाऱ्यात फरकच नाही, अशी दुर्दैवी अवस्था आहे. ही चुकीची पद्धत आहे. लवकरात लवकर ह्या एवढं आसमानी संकट कोसळलं आहे त्या घरावर की त्यांना शासनाने प्रशासनाने मदत करावा. जनता तर आपल्या परीने मदत करीतच आहे.
आईवडिलांना आणि पत्नीला अनाथ करून गेलेला आहे. परंतु या भागातील जी काही माणुसकी ज्यांच्यापाशी आहे असे लोक धावून आलेले आहेत, अनेकांनी मदत केलेली आहे. या भागाचे माजी आमदार केशवदादा आंधळे यांनी त्या मुलीला दत्तक घेतलेलं आहे आणि त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी घेतलेली आहे. कृष्णा तिडके जे ऊसतोड कामगार संघटनेचे अध्यक्ष आहेत त्यांनी या ठिकाणी भेट देऊन पंकजाताईच्या माध्यमातून जी काही नगदी स्वरूपातली मदत आहे ती इथं पोच केलेली आहे आणि Bhausaheb birajdar कारखान्याने जी वागणूक यांना दिली त्याच्यावर आवाज उठवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या कारखान्यावर जाऊन उद्याच्याला तो कारखाना बंद पाडायची सुद्धा भूमिका त्यांनी घेतलेली आहे. आणि सोमनाथराव बडे यांनी प्रशासकीय यंत्रणा किती ढिसाळ आहे यावर त्यांनी भाष्य केलेले. अशा पद्धतीनं सर्वजण जे काही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जी मदत येते ही मदत या कुटुंबाला नक्कीच आधार देईल. ओमप्रकाश शेटे साहेब असतील ज्यांनी मुख्यमंत्र्याच्या माध्यमातून पाच लाखचा निधी या ठिकाणी पोच केलेला आहे. या भागाचे आमदार प्रकाशदादा सोळंके यांनी एक लाखाचा निधी दिलेला आहे आणि मोहनराव जगताप यांनीसुद्धा या ठिकाणी पन्नास हजार रुपयाचा निधी दिलेला आहे. अनेक लोक निधी देत आहेत, कुणी फोनपे देत आहे, कुणी मदत फेरीमध्ये निधी टाकलेला आहे. आणि या कुटुंबाला राहायला घर नाही, पत्राचा शेड आहे. घर बांधण्यासाठी सुद्धा अनेक लोक या ठिकाणी धावून येत आहेत. लवकरच हे घर बांधून देण्याचा निर्णय वडवणी तालुक्यातील जे पत्रकार आहेत आणि सामाजिक कार्यकर्ते आहेत यांनी घेतलेला आहे. लवकरच हे घर उभा होईल आणि या घराची सावली या लेकराच्या अंगावर पडेल अशा पद्धतीची एक भूमिका या भागातील लोकांनी घेतली.